नमस्कार मित्रांनो, भारतीय संघाचा माजी खेळाडू इरफान पठाण याच्या संदर्भात एक महत्वाची बातमी आहे. इरफान पठाणला I P एलच्या समालोचकांच्या यादीमधून वगळण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारची बातमी समोर येत आहे. नेमकी बातमी काय आहे ते मित्रांनो आपण जाणून घेऊयात. आणि नेमकं काय कारण होतं की इरफान पठाणला समालोचकांच्या म्हणजे कॉमेंटेटरच्या यादीमधून बाहेर काढण्यात आलं, याचं नेमकं काय कारण आहे याचा शोध या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा आपण प्रयत्न करूयात. इरफान पठाण भारतीय संघासाठी खूप महत्त्वपूर्ण अशी भूमिका त्यानं अनेक क्रिकेट सामन्यांमध्ये बजावली होती. आपली गोलंदाजी आणि फलंदाजी या दोन्ही बळावरती त्यांनी भारतीय संघाला एक चांगलं योगदान दिलं होतं. दोन हजार सातचा जो वर्ल्ड कप झाला त्या वर्ल्ड कपच्या टीममध्ये सुद्धा इरफान पठाणचं नाव होतं. टी ट्वेंटी वर्ल्ड कप जो पहिला टी ट्वेंटी वर्ल्ड कप भारताने जिंकला होता, तर त्यामध्ये सुद्धा इरफान पठाणची भूमिका महत्वाची होती. क्रिकेटमधून निवृत्त झाल्यानंतर इरफान पठाणनं कॉमेंट्रेटी करणं म्हणजे समालोचन करणं, विविध प्रकारच्या नॅशनल आणि इंटरनॅशनल सामन्यांमध्ये समालोचन करण्याची भूमिका तो बजावत होता. I P एलच्या अनेक सामन्यांमध्ये म्हणजे अनेक सीझन पासून, गेल्या दोन तीन सीझन पासून आपण पाहतोय की I P एलच्या अनेक सामन्यांमध्ये इरफान पठाणचा आवाज आपल्याला ऐकायला मिळतो समालोचनाच्या भूमिकेमधून. मग इरफान पठाणना या वर्षीच्या समालोचनाच्या भूमिकेमधून का वगळण्यात आलं, का त्याचं नाव या यादीमध्ये नाही, तर याचं नेमकं कारण काय आहे ते आपण जाणून घेऊयात. ज्यावेळेस पहिली लिस्ट समोर आली समालोचकांच्या यादीची, त्यामध्ये दूरदूरपर्यंत इरफान पठाणचं नाव दिसत नव्हतं. तर याचं कारण असं सांगण्यात येत आहे की गेल्या दोन ते तीन वर्षापासून इरफान पठाण काही भारतीय खेळाडूंबद्दल चुकीच्या पद्धतीने टिप्पणी करत आहे किंवा कमेंट्स करत आहे असं सांगण्यात येत आहे. आणि जणू काही आपला एक वैयक्तिक अजेंडाच या खेळाडूंच्या बाबतीमध्ये इरफान पठाण मांडतोय अशा प्रकारचे आरोप इरफान पठाणवरती करण्यात आले आणि या आरोपांमुळेच त्याला वगळण्यात आलेलं आहे या समालोचनाच्या यादीमधून. तर अशा प्रकारची ही एक महत्त्वाची घडामोड आणि महत्त्वाची बातमी क्रिकेट जगतातली होती. परंतु अशा प्रकारची कारवाई करण्यात आलेला हा पहिलाच खेळाडू नाहीये, तर या अगोदर सुद्धा संजय मांजरेकर आणि हर्षा भोगले यांच्यावर सुद्धा काही खेळाडूंच्या संदर्भात अशा कमेंट्स करण्याच्या संदर्भात बाबतीमध्ये वगळण्यात आलं होतं समालोचकांच्या यादीमधून. या अगोदर सुद्धा या दोन दिग्गजांना, संजय मांजरेकर आणि हर्षा भोगले यांना सुद्धा वगळण्यात आलं होतं. तर आता इरफान पठाण नेमका येत्या सीझनमध्ये, तर या सीझनमध्ये तर नसेल, परंतु पुढच्या नेमक्या आता कुठल्या सीझनमध्ये आपल्याला इरफान पठाण यांना पाहायला मिळेल समालोचकाच्या भूमिकेमध्ये, ते आपण येणारा काळच तो ठरवू शकतो, येणारा काळच आपल्याला सांगेल. परंतु आजच्या या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. धन्यवाद.